यवतमाळ नगर परिषद निवडणुकीत यंदा सत्तेचे गणित बिघडताना दिसले. एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला गेल्या अनेक वर्षापासून प्रतीक्षेत असलेल्या यवतमाळ जिल्ह्यातील दहा नगर परिषदा आणि नगरपंचायतीचा निवडणूक निकाल आज जाहीर झाला आहे. आज सकाळी दहा वाजतापासूनच सुरू झालेल्या मतमोजणीनंतर जिल्ह्याचे राजकीय चित्र स्पष्ट झाले असून प्रस्थापित नेत्यांना अनेक ठिकाणी धक्के बसले आहेत. यवतमाळ नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकात शहरात महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये काट्याची टक्कर पाहायला मिळाली. भाजपने काही महत्त्वाच्या प्रभागात आपले वर्चस्व राखले असले तरी काँग्रेस आणि ठाकरे गटानेही अनेक जागांवर मुसंडी मारली आहे. अपक्ष उमेदवारांनी किंगमेकरची भूमिका बजावल्याने चित्र आहे. तर पुसद नगर परिषदमध्ये नाईक घराण्याच्या बालेकिल्ल्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट मोहिनी नाईक यांनी नगराध्यक्षपदाच्या शर्यतीत मोठी आघाडी मिळवत विजय मिळवला आहे. तर डिग्रस आणि दारव्हामध्ये मंत्री संजय राठोड यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गट डिग्रसमध्ये आपली सत्ता राखण्यात यशस्वी झाली. तर दारव्हा येथे स्थानिक विकास आघाड्यांनी चुरस निर्माण केली होती. तर वणी नगर परिषदमध्ये वणीमध्ये भाजपने पुन्हा एकदा मुसंडी मारली असून बहुतांश प्रभागात कमळ फुलविला आहे.